श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींची प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर 26 ऑक्टोंबर रोजी गुरुपुष्य अमृत योग आलेला आहे. आता गुरुपुष्य अमृत योग काय आहे तर अत्यंत शुभ आणि खूप महत्त्वाचा असा मानले गेला अत्यंत दुर्मिळ असा हा योग आहे. खूप शुभ योग आहे. या योगावर भरपूर लोक सोनं घेतात, दागिने घेतात आणि घरं, बंगला, गाडी ज्यांच्याजवळ पैसे आहे भरपूर ते लोक अशा वस्तू खरेदी करतात. पण आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला त्या त्या दिवशी आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे. तर ती सेवा कशासाठी करावी, तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी नारायणचा वास अखंड राहावा, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये प्राप्त व्हावा, यासाठी आपल्याला काय काय सेवा करायच्या तर मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे, त्याच्यामध्ये मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. आता मी तुम्हाला देणार की ह्या व्हिडिओमध्ये काय करायचं, आपल्या कुलदेवीची तुम्हाला सेवा करायची आहे. कारण की आपल्या कुलदेवीची जर आपण सेवा केली तर आपला परिवार सुखी राहतो, आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते, आपल्या घरातल्या लोकांची प्रगती होते, आपलं घर हे खूप पुढं जातं. तर त्याच्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीची, आपल्या जी कुलदेवी आहे तिची आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा कशी करावी, तर त्या दिवशी काय करायचं, सकाळच्या टायमाला उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर घर स्वच्छ झाल्यानंतर झाडू वगैरे आपली लादी पुसून होते बघा सकाळच्या टायमाला. त्यावेळेस काय करायचं, आपला घरचा जो उमरा आहे त्या उमराला तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. असं म्हणतात की हळदीचं लेपन गुरुवारच्या दिवशी केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आशीर्वाद देते, आपल्या घरामध्ये ती प्रवेश करते. त्यामुळे आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर स्वस्तिक काढायचं आहे. एक कुंकवाचं आणि एक आपलं कुंकवाचं आणि एक हळदीचं असं तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्याची म्हणजे त्या उमऱ्याची तुम्हाला पूजा करायची आहे, धूप दीप असं दाखवायचं आहे त्या दिवशी, म्हणजे गुरुवारच्या दिवशी, ज्या दिवशी गुरुपुष्य अमृत आहे त्या दिवशी. आणि जो आपला मेन डोर आहे ते त्या मेन डोरला तुम्हाला काय करायचं आहे, एक स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाचं. म्हणजे कुंकवाचं स्वस्तिक काढण्याच्या अगोदर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. शुद्ध गाईचं तूप घेतल्यानंतर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्यावर हळदीचं परत म्हणजे हळदीचं बोट लावायचं, नंतर कुंकवाचं लावायचं. अशा प्रकारे तुम्हाला तिथं पण तुमच्या मेन डोरवर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची वाईट नजर, वाईट विचार त्याच ते स्वस्तिक बघितल्या क्षणी समाप्त होता आणि लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये तिचा निवास होतो, ती आपल्या घरामध्ये स्थिर राहते. त्यामुळे आपल्याला हे एक स्वस्तिक काढायचं आहे. आणि दुसरं स्वस्तिक तुम्हाला कुठं काढायचं आहे, जिथं आपला गॅस आहे, जिथं आपली अन्नपूर्णा माता निवास करते, म्हणजे जिथं आपली अन्नपूर्णा माता शिजते, आपल्या घरामध्ये स्वयंपाक होतो, तर तिथं काढायचं आहे. जे आपला म्हणजे आपला किचन आहे, आपला गॅस आहे, त्याची सुद्धा तुम्हाला स्वच्छ पुसून हळदी कुंकू धूप दीप लावून पूजा करायची आहे त्या दिवशी. आणि नंतर ना आपला जो गॅस असतो त्याच्यासमोर एक भिंत असते बघा, त्या भिंत असते तर त्या भिंतीवर सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. शुद्ध तुपाचा, शुद्ध जे गाईचं तूप आहे त्याच्याने एक स्वस्तिक काढायचं त्या तुपाने आणि नंतर हळदीने तुम्हाला स्वस्तिक काढून त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आणि पूजा असं म्हणायचं आहे, ज्यावेळेस मी स्वस्तिक काढते म्हणजे स्वस्तिक तुम्ही काढणार त्यावेळेस तुम्हाला काय म्हणायचं आहे, माझ्या घरामध्ये धन धान्य ऐश्वर्य याचा लाभ होऊ दे, माझं घर हे धनधान्याने भरू दे, कष्टाच्या पैशाला बरकत राहू दे, असं म्हणून तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर पूजा करून टाकायची. पूजा झाल्यानंतर आता मी तुम्हाला सांगते, आपल्या घरामध्ये आपल्या देवीचं म्हणजे आपण देवपूजा वगैरे झाल्यानंतर सकाळच्या टायमाला देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही हा जो मी तुम्हाला आता कुंकू आचमनचा सांगणार आहे ते तुम्ही कधी पण करू शकता. जसं तुम्हाला वेळ भेटला, सकाळच्या वेळेस, दुपारच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस, अशा वेळेस तुम्ही कुंकू आचमन सुद्धा करू शकतात. आता कुंकू आचमन कसं करावं, तर काय करायचं, कुंकू घ्यायचं आहे, आपले जी कुलदैवत आहे किंवा लक्ष्मी मातेचं किंवा टाक आहे, तुमच्या घरामध्ये जर हे दोन्ही फोटो नसतील तर सुपारी घ्यायची आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही कुंकुम आचमन करू शकता. आता कुंकुम आचमन कसं करावं, तर कुंकुम आचमन करताना तुम्हाला काय करायचं आहे, देवीच्या म्हणजे जे कुंकू असतं ते कुंकू तुम्हाला अशा प्रकारे पकडायचं आहे, असं पकडून तुम्हाला ते कुंकुम घ्यायचं आणि काय म्हणायचं, देवीचं नाव घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या देवीचं नाव घ्यायचं, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, किंवा तुमची जी कुलदैवत असेल ते कुलदेवीचं नाव घेऊन तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. पायापासून तर डोक्यापर्यंत तुम्हाला ते कुंकू आचमन करायचं आहे. आता कुंकुम आचमन झाल्यानंतर ते कुंकूचं काय करायचं, ते कुंकू तुम्ही एवढं प्रभावशाली होतं ते कुंकुम, तर त्याच्यावर श्री सुक्त म्हणू शकतात, विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकतात, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकतात. नाही तुम्हाला ह्याच्यातलं सगळं काही जमत नसेल तर महालक्ष्मीचं नाव म्हणजे ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः किंवा कमला श्री ही श्री कमले कमला प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री महालक्ष्मी नमः असं मंत्र म्हणू शकतात. साधा सिंपल तिची तुमची कुलदैवत आहे त्यांचं नाव घेऊन तुम्हाला ते कुंकू आचमन करायचं आहे. कुंकू आचमनमध्ये ते कुंकूमध्ये एवढा म्हणजे प्रभावशाली म्हणजे एवढी शक्ती निर्माण होते, तर ते कुंकू तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही दर शुक्रवारी करू शकता, अमावस्येला करू शकतात, गुरुपुष्य अमृतला करू शकतात. ते कुंकूला काय करायचं, ते कुंकू तुम्हाला तुमच्या कपाळावर, तुमच्या घरातल्या लोकांच्या कपाळावर, मुलांच्या असं तुम्हाला लावायचं आहे. ते कुंकू तुम्ही दुसरं म्हणजे देवी देवतांना लावायचं नाही, ते कुंकू फक्त तुम्ही याच्यासाठी यूज करतात, यूज करू शकतात, तुमच्या डोक्याला लावण्यासाठी म्हणजे तुमच्या कपाळाला लावण्यासाठी, तुमच्या मिस्टरांना लावण्यासाठी, मुलांना लावण्यासाठी, याच्यासाठीच तुम्हाला उपयोग करायचा आहे. नंतर ते तुम्ही देवीला लावू शकत नाही. भलेही तुम्ही त्या कुंकूचा कुंकुम आचमन करू शकतात, पण ते आपल्या दुसऱ्या देवी देवतांना लावू शकत नाही, हे चुकीचं आहे. आणि दुसरं म्हणजे आता तुम्हाला सांगते, त्या दिवशी काय करायचं, 16 वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आता महालक्ष्मी अष्टकम म्हणताना काय करायचं, तुमच्या घरामध्ये जर लोंग असेल बघा, फुलवा जी ज्यांना फुलं असतात लोंग, ती एकदम अखंड ज्याला फुल असतं ते फुल त्या लोंगा घ्यायच्या 16 लोंगा घेतल्यानंतर एक एक लोंग ठेवायची, लक्ष्मी अष्टकम म्हणायचं, एक लोंग ठेवायची, लक्ष्मी अष्टकम म्हणायचं. आता लक्ष्मी अष्टकम आपल्या वैभव लक्ष्मीचे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी अष्टकम मिळून जाईल. नसेल तर यूट्यूबमध्ये सर्च करायचं, त्याच्यासुद्धा तुम्हाला लक्ष्मी अष्टकम म्हणून मिळून जाणार. तर ते तुम्हाला बोलायचं आहे आणि एक एक लोंग तुम्हाला ठेवायची आहे. लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये धन धान्य ऐश्वर वाढू दे, पैशाची कमतरता कोणाला भासत नाही आणि पैसा कोणाला नको हवा, तर त्याच्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता ज्या कोणाला पैसा पुरत नाही, कोणाच्या घरामध्ये पैसा भरपूर असून सुद्धा सुख नाही, त्या लोकांनी हा उपाय करायचा आहे. आता हे संपूर्ण झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर विष्णू गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकतात. तर का म्हणावा विष्णू गायत्री मंत्र? तर लक्ष्मी नारायणाचा जर आपण जप केला किंवा विष्णू भगवानाचा ज्या घरामध्ये जप होतो त्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होते. लक्ष्मी माता त्या घरातून काढता पाया घेत नाही. ज्या घरामध्ये विष्णू भगवानाचं नामस्मरण होत असतं तर तुम्ही काय करायचं आहे, सकाळच्या टायमाला विष्णू सहस्त्र नाम लावायचं आहे आपल्या यूट्यूबवर आणि ते तुम्हाला रोज सकाळी लावायचं आहे. आणि महिन्यामध्ये 15 दिवसामध्ये तुम्ही त्याचा उपाय, तुम्ही त्याचा प्रभाव बघू शकता. खूप चमत्कारिक असा प्रभाव पडतो आणि आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते आणि विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद अखंड आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळे गुरुपुष्य अमृतच्या दिवशी तुम्ही हे सगळं करायला विसरू नका, नक्कीच करा. याच्यातलं एखादाही केलं तरी चालेल. तुम्ही स्वस्तिक काढू शकता, विष्णू सहस्त्रनाम बोलू शकता, कुमकुम आचमन तुम्हाला नक्कीच करायचं आहे. ह्या कुमकुम आचमनाने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि भरभरून ती आशीर्वाद प्राप्त करून देते. तर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर लाईक सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.